दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राजकीयदृष्ट्या सदैव चर्चेत असलेल्या Nashik मध्ये पुन्हा एकदा पोस्टर politics चा खेळ रंगताना दिसतोय. सुधाकर बडगुजर यांनी नुकताच भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला. मात्र त्यांच्या पक्षप्रवेशानंतरही भाजपच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांची भूमिका मात्र अजूनही तशीच कट्टर विरोधीच असल्याचं स्पष्टपणे यातून जाणवतंय. उत्तमनगर ते त्रिमूर्ती चौकापर्यंत काही दिवसांपूर्वी लावले गेलेले सुधाकर बडगुजर यांचे स्वागताचे भव्य बॅनर चर्चेत होते. पण त्यानंतर त्याच ठिकाणी त्याच रस्त्यावर सीमा हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त झळकलेले बॅनर मात्र एका नव्या चर्चा आणि राजकीय संकेतांना जन्म देणारे ठरले. गंमतशीर बाब म्हणजे जिथे जिथे बडगुजर यांचे फोटो झळकत होते तिथे तिथे सीमा हिरे यांचा फोटोही अगदी पोजमध्ये झळकला आणि तिथे बडगुजर नव्हते तिथे मात्र सीमा हिरेही अनुपस्थित. हा निव्वळ योगायोग मानायचा का हेतू पुरस्पर राजकीय संदेश, हे स्थानिकच काय सगळ्या Nashik करांच्या चर्चेचा विषय ठरलाय. एकाच पक्षात असूनही आपापल्या शक्ती प्रदर्शनासाठी पोस्टर आणि बॅनरचं राजकारण Nashik च्या रस्त्यांवर खुलेआम खेळलं जातंय आणि त्यामुळेच भाजपमधल्या अंतर्गत राजकारणाच्या या बॅनर वॉरकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.